Audio Jungle.
कृषी कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे साखळी उपोषण. संग्रामपूर येथे कृषी कार्यालयासमोर आज पाच ऑक्टोबर रोजीपासून तालुक्यातील शेतकरी मागील दोन ते तीन कृषी विभागात शेतीचे सर्वे व सर्च बनली नसल्यामुळे भरपूर शेतकरी विविध लाभापासून वंचित असून शेतकऱ्याजवळून कृषी विभागात मस्टर काढण्याचे पैसे घेत असल्याच्या आरोपावरून शेतकऱ्यांचे साखळी आमरण उपोषणाला सकाळी अकरा वाजतापासून सुरुवात झाली. परंतु कृषी विभागामध्ये अधिकारी व कर्मचारी एकही व्यक्ती त्या ठिकाणी आढळले नाही. तर संबंधित कृषी सी डी ओ सुरळकर महिला कर्मचारी यांनी सत्यशोधक न्यूज चॅनलला एक पत्र पाठविले. त्यामधील नमूद अशी आहे की शीतल दिलेत राव सुरळकर, ऑपरेटर, कृषी कार्यालय संग्रामपूर असे लिहून देत आहे की मी मागील दोन हजार सोळा पासून कृषी कार्यालयमध्ये कंत्राटी ऑपरेटर म्हणून काम करत आहे आणि मी माझ्याकडून पूर्ण दक्षता घेऊन काम केले तरी माझ्याविरुद्ध काही प्रतिक्रिया मिळालेली आहे. ते पूर्णपणे चुकीची असून मी कोणालाही पैशाची मागणी केली नाही व या काही फळबाग लाभार्थ्यांच्या फायली त्रुटीमध्ये आहेत, तरी त्रुटी सुधारून त्या फायली ऑनलाईन केल्यास अडचण जाणार नाही. मी मागील दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रोजगार सेवक उमरा यांच्या मार्फत कृषी कार्यालय आवक जावक मध्ये सादर केले. त्यांनी या स्वीकारल्या नाही. त्यामुळे माझा काही दोष नसल्याने माझ्यावरचे आरोप हे चुकीचे आहे. अशा प्रकारचे पत्र सुरळकर महिला ऑपरेटर यांनी सत्यशोधक चॅनलला आज दिले.
यांना निवेदन दिलं होतं की सुरळकर मॅडम आम्हाला पैशाची मागणी करतात आणि यांची तात्काळ बदली करण्यात यावी. बरेचसे शेतकऱ्यांचे कामं पेंडिंग पडलेले आहेत. आज तुम्ही साखळी उपोषण सुरू केलं, याच्यावर तुमचं काय मत आहे?
आम्ही गेल्या तीस तारखेला पहिले निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर आम्ही सगळ्या शेतकऱ्याच्या त्याच्यावर सह्या आहे आणि त्यांना कळवलं की बा पाच दिवसात आमची मागणी जर पूर्ण नाही झाली तर आम्ही साखळी उपोषण करणार आहोत सर्व शेतकरी म्हणून. खरं म्हणजे असं आहे की या कृषी कार्यालयात गेल्या बारा महिन्यापासून एकच एवढी पिळवणूक होते की बिना पैशाचं कोण्याच शेतकऱ्याचं काम होत नाही आणि जवळजवळ आजही दोनशे फाईल असे पेंटिंग पडलेल्या फळबागाच्या आहे की पैसा घेऊनही ते काम झालेलं नाही. आणि वारंवार शेतकऱ्याला फक्त एक चांगलं ते किंवा आता होईल नंतर होईल एवढा भोंगळ कारभार या कृषी खात्यासारखा कुठंच नाही, हा आमचा एक आरोप आहे.
सध्या आम्ही सुरळकर मॅडम यांच्यासोबत संपर्क साधला तर त्यांनी सांगितलं की बा मी बिमार आहो आणि जे आपले अधिकारी आहेत त्यांच्याकडे मी पत्र पण दिलं होतं की यांचे काही ऐंशी शेतकरी आहेत, ऐंशी शेतकरीचे कामं पेंडिंग पडलेले आहेत. तर कृषी विभागचे अधिकारी बनसोडे यांनी त्या पत्राकडे लक्ष दिलं नाही, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना त्रास होत आहे असं एक त्यांनी त्यांचं उत्तर दिलं आहे.
खरं म्हणजे असं आहे, सुरळकर मॅडम जे आहे ते आज दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत, ते आम्हाला माहिती आहे. त्यांनी म्हटलेलं कदाचित खरं बी असेल, परंतु मग दोषी कृषी अधिकारी त्यांच्या म्हटल्यानुसार दोषी कृषी अधिकारी आहेत. आमचं असं म्हणणं आहे शेतकऱ्याचं, ते कोण दोषी आहेत आणि कोण नाही आम्हाला याच्याशी काही घेणं देणं नाही. जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि हे जे आंदोलन आज आम्ही चालू केलं, हे बरेच आंदोलन करणारे काय म्हणत असतात की हे आंदोलन झालं, आम्ही तीव्र आंदोलन करू, असं करू. आम्ही तसं म्हणणारे नाही. आम्ही आज आम्हाला कोणताही निर्णय भेटो, आम्ही याच खात्याचा दुसरं काही अजून म्हणजे काढणार आहोत बाहेर. कारण या खात्यामध्ये फक्त शेतकऱ्याला त्रास आहे असं नाही, कृषी खात्याच्या संदर्भ संदर्भात जेवढं काही कामं असतील प्रत्येक टेबलवर इथं त्रास झाल्याशिवाय काम होत नाही, हे वस्तुस्थिती आहे. कारण आज एवढ्या मोठ्या सोयाबीनचा सीझन असताना एक माणूस गावात रिकामा सापडत नाही. आज तुम्हा पत्रकारांना मी एक सांगू इच्छितो की एवढी जी उपस्थिती आहे हे अन्यायाचा विरोधात एक आवाज उठवण्यासाठी त्या शेतकरी वावरात सोयाबीन वाया गेलं तरी चालेल, पण पहिले आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. आज जर एक माणूस तुम्हाला मजूर मिळत नसेल, इथं जर एवढ्या बहुसंख्येने शेतकरी बसत असतील तर त्या शेतकऱ्यावर काय अन्याय होत असेल हा तुमच्या समस्या आहे.